नमस्कार. काही झालं तरी ऋषिकेश आणि जानकी खूपच खुश असतात. ऋषिकेश जानकीला म्हणत असतो, जानकी काहीही करून आज टेंडर आपल्यालाच मिळायला पाहिजे. जर का टेंडर आपल्याला नाही मिळालं तर खूप मोठा घोटाळा होऊ शकतो. तेव्हा लगेच जानकी बोलते, ऋषिकेश तुम्ही अजिबात काळजी करू नका, आपल्याला लवकरात लवकर टेंडर मिळेल, मला पूर्णपणे खात्री आहे. आणि तेवढ्यात बाजार समितीची सर्व माणसं तिथे आलेली असतात. बाजार समितीचे अध्यक्ष टेंडर ज्या दोन व्यक्तींना मिळालेलं आहे त्यांचं नाव घोषित करत असतात. तेव्हा सगळेजण घाबरलेले असतात, पण ऐश्वर्याला मात्र खूपच बरं वाटत असतं. तिला असं वाटत असतं की आपल्याला टेंडर काही करून मिळणार, पण नाही, ऐश्वर्याला मात्र चांगलाच धक्का बसतो, कारण ऋषिकेश रणदिवे याचं नाव समोर आलेलं असतं. त्यामुळे ऐश्वर्या खूपच चिडचिड करत असते. त्याच वेळेला ऋषिकेश हा ऐश्वर्याला म्हणतो, काय ऐश्वर्या पडलीस ना तोंड घशी, अगं तू ज्या ज्या मुलीला माझ्या घरात टेंडरची फाईल मिळवण्यासाठी पाठवलं होतंस त्या माझ्या बहिणीसोबत गेली पंचवीस वर्ष मी एकत्र राहतोय आणि त्या बहिणीला तू फितवण्याचं काम करतेस. अगं ते कधीही शक्य नाही ऐश्वर्या, आणि तसा विचार सुद्धा करू नकोस. ऐश्वर्या, त्याच बहिणीने मला सत्य सांगितलं, तिने जे जे केलं ते मला ऑलरेडी तिने सांगितलं होतं, म्हणून तर टेंडरचे जे काही कोटेशन असतात ते मी आधीच चेंज केले होते. हे ऐकून मात्र ऐश्वर्याला धक्का बसलेला असतो आणि ऐश्वर्या जोरात तिचा हात आपटते तेव्हा तिला लागतं. त्याच वेळेला लगेच जानकी बोलते, अशीच अवस्था होणार आहे तुझी जेव्हा मी स्वतः तुला या घरातून धक्के मारून घराबाहेर. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, सारंग आणि ऐश्वर्या घरी आलेले असतात. त्याच वेळेला सौमित्र आणि अवंतिका खूप हसत असतात. तेव्हा ऐश्वर्या सौमित्राला म्हणते, हसायला काय झालंय, हसतोयस का? तेव्हा लगेच सौमित्र म्हणतो, काय आहे ना, हसलं तर पाहिजेच आणि माणसाने नेहमी हसत राहावं, कारण तेच माणसासाठी चांगलं असं असं मी तरी ऐकलंय. पण तुला मात्र हसून चालणार नाही या, कारण तुला तर दुसऱ्याचं वाईटच चिंतायचं असतं, त्यामुळे तू तोच विचार करत राहा. तेव्हा सारंग सौमित्राला म्हणतो, सौमित्र दादा प्लीज, आधीच त्या खूपच चिडल्या, त्याच्यात तू आणखीन त्यांना राग देऊ नकोस. तेव्हा लगेच सौमित्र बोलतो, हो का? तेवढ्यात मात्र तिथे आजी येते आणि आजी ऐश्वर्याला बोलते, ऐश्वर्या एक गोष्ट लक्षात ठेव, तू जर का सारंगच्या जवळ गेली नाहीस तर मात्र मी काय करेन ना तुला माहिती नाही, तुझं सगळं काळं बिळं सत्य आहे ना ते सर्वांसमोर आणेन. तू काय काय केलंयस काय काय नाही या सर्वाची ग्वाही मी स्वतः देईन. तेव्हा सुमित्रा स्वतःच्या तोंडाला हात लावते आणि ती स्वतःशीच बोलते, म्हणजे आईला सर्व काही माहिती आहे, आई सर्व काही माझ्यापासून लपवते.
पण आता तिच्याशी बोलून उपयोगाचं नाही, पण तिच्याशी मी नक्की बोलेन. तेवढ्यात मात्र अवंतिका बोलते, म्हणजे आजी ऐश्वर्याचं असं काही सत्य आहे का जे तुम्हाला माहिती आहे पण आम्हाला माहिती नाही? तेव्हा लगेच ऐश्वर्या आजीकडे बघते आणि म्हणते, काही नाही, काय सत्य असणार त्यांना माहिती, आणि तसंही माझ्या आयुष्यात असं काही घडलेलं नाही जे त्यांना माहिती असेल. तेव्हा लगेच सौमित्र बोलतो, तेही असूच शकतं म्हणा, पण आजी आमच्यापासून जर का काही लपवत असशील ना तर आम्हाला सांग. जर का तू एवढ्यावरती सांगितलंस तर बरं होईल, नाहीतर खूपच मोठा घोटाळा होऊ शकतं. तेव्हा मात्र सुमित्रा खूपच चिडते आणि त्याच वेळेला लगेच सुमित्रा तिच्या रूममध्ये निघून जाते. तेव्हा आजी ऐश्वर्याला म्हणते, बघितलंस, एक गोष्ट लक्षात ठेव, मी जोपर्यंत शांत आहे ना गुड्डी तोपर्यंत शांत आहे, पण मी जर का तोंड उघडलं तर मात्र तुझी वाट लागली. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच घाबरते. त्याच वेळेला सारंग आजीला म्हणतो, आजी काय माहिती आहे तुला, ऐश्वर्याने असं काय केलंय की तू त्यांना धमकी देतेस? तेव्हा आजी बोलते, काही नाही केलं ऐश्वर्यानी, मी तर ऐश्वर्याशी याच भाषेत बोलते. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, सौमित्र अवंतिकाला म्हणत असतो, अवंतिका एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरी आजीला काहीतरी सत्य माहिती आहे आणि ती ते सत्य आपल्यापासून लपवण्याचा प्रयत्न करतेय, पण काही करून ते सत्य तिचं उघड झालं पाहिजे. ती नक्की काय लपवते काय नाही आपल्याला समजलंच पाहिजे. तेव्हा अवंतिका बोलते, हो ना, पण आजी एवढ्या सहजासहजी बोलतील असं मला नाही वाटत. आता तर काय त्या ऐश्वर्याने चांगलंच तोंड बंद केलं असणार, म्हणून आजी तर एकदम गप्पच बसले असणार. तेव्हा लगेच सौमित्र बोलतो, ते काही असलं तरी सुद्धा आजीला आता मात्र खूपच सगळ्या गोष्टींना सामोरं जावं लागेल. आजीने जे केलंय ना ते तिला भोगावं लागेल, त्याशिवाय मी शांत बसणार नाही. तेव्हा लगेच अवंतिका बोलते, तुला वाटतं तेवढं सोपं नाही ते, पण लवकरात लवकर सर्व सत्य समोर आलंच पाहिजे. नक्कीच आजी आपल्यापासून काहीतरी लपवतायत, पण ती ऐश्वर्या आता नक्कीच त्यांना ब्लॅकमेल करणार. त्याच वेळेला सौमित्र बोलतो, त्या ऐश्वर्याने कितीही ब्लॅकमेल केलं किंवा काही केलं तरी सुद्धा आजी घाबरण्यातली नाही हे मला चांगलंच माहिती आहे. आजी तिला चांगलाच तिचा इंगा दाखवेल, पण आता आपली बारी आहे की तिची लायकी तिला दाखवून द्यायची. तेव्हा चांगलाच धक्का सौमित्रला बसलेला असतो. त्याच वेळेला इकडे जानकी आणि ऋषिकेश खूपच खुश असतात. जानकी ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश मी म्हणाले होते ना की तुम्हालाच हे टेंडर मिळणार. तेव्हा लगेच ऋषिकेश म्हणतो, जानकी तुझाच कॉन्फिडन्स होता म्हणून तर मी हे टेंडर पास करू शकलो.
खरं सांगायचं तर मी तुझ्यावरती विश्वास ठेवून होतो. जानकी, तुला माहिती आहे ना माझं प्रत्येक काम तुझ्यामुळेच यशस्वी होतं. तेव्हा जानकी बोलते, हो ऋषिकेश, पण आता तुम्हाला काळजी करायची गरज नाही. आता जोमाने काम करा. आजपर्यंत त्या घराला आणि आपल्याला एकत्र आणण्याचा मी प्रयत्न केला, पण सारंग भाऊजी खरंच मर्यादा सोडून वागतायत हे जेव्हा माझ्या लक्षात आलं तेव्हाच ठरवलं की नाही, सारंग भाऊजींना त्यांची योग्यता दाखवून दिली पाहिजे. ती कंपनी, ते सगळे मान फक्त आणि फक्त तुमचे आहेत हे सारंग भाऊजींना समजलंच पाहिजे. सारंग भाऊजी फक्त आयत्यावरती बसून आहेत हे त्यांना कळलंच पाहिजे. मी सारंग भाऊजींना काही दोषी ठरवत नाही, पण सारंग भाऊजींना जर का समजूनच घ्यायचं असेल तर त्यांनी या गोष्टी समजून घेतल्या पाहिजेत. ऐश्वर्याच्या तालावर ते फक्त नाचतायत, पण ती ऐश्वर्या नाचवते हे त्यांना समजत नाही. पण त्यांना त्यांची लायकी कळलीच पाहिजे. तेव्हा ऋषिकेश बोलतो, त्या सारंगचा तर माझ्यासमोर विषयच काढू नका. तो सारंग काय लायकीचा आहे ना ते मला कळून चुकलंय आणि त्या सारंगच्या बाबतीत मला काही बोलायचंच नाही. तो सारंग मला कळलाय. तेव्हा लगेच जानकी बोलते, हे बघा ऋषिकेश, कितीही काही झालं तरी तुमचा भाऊ आहे तो. तेव्हा मात्र ऋषिकेश बोलतो, नाही, ज्या दिवशी तो मला बोलला त्याच दिवशी संबंध संपला. तेव्हा जानकी बोलते, संबंध जर का असे संपत असते ना तर जगात नातं हा विषयच नसता. हे ऐकून मात्र ऋषिकेश गप्प बसतो. तर इकडे ऐश्वर्या आजीला म्हणत असते, हे बघा आधीच सांगते, माझ्या वाटेला जायचा प्रयत्न करू नका, नाहीतर त्या थेरड्याला जसं झोपवलंय ना तसं तुला झोपवायला मला वेळ लागणार नाही. त्यामुळे माझ्या नादाला लागताना विचार करायचा, नाहीतर आयुष्यातून कायमचं संपून टाकेन. परत कधीच माझ्या वाटेला जाणार नाहीस अशी सोय करेन, कळतंय का? त्यामुळे माझ्या वाटेला जायचं नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आजीने सर्वांना सत्य सांगावे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.